सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या प्रभाग क्रमांक 13मध्ये जुन्या बोरवेल बंद स्थितीत असताना आमदार राहुल आवाडे यांनी नवीन बोर मारण्याचा घाट घातला असून यावर सामाजिक कार्यकर्ते नितिन लायकर यांनी आवाज उठवलाय. महापालिका निवडणुकीची धामधूम सुरू झाली असून प्रभाग क्रमांक देखील निश्चित करण्यात आलेत. त्यानुसार सर्वच राजकीय वातावरण तापलं आहे. शहरातील पाणी टंचाई दूर करण्यासाठी विविध भागात विद्यमान आमदारांनी कूपनलिका मारण्याचं काम सुरू केले. मात्र सध्याच्या प्रभाग क्रमांक 13मध्ये तत्कालीन खासदार राजू शेट्टी यांच्या फंडातून आणि कैलासवासी दिलीप अण्णासाहेब लायकर चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं विशेष निधीच्या माध्यमातून नितिन लायकर यांनी खानाज गल्ली, राणीबाग परिसर, हत्ती चौक, बावणे गल्ली, कागवाडे मळा आणि रवींद्रनाथ टागोर वाचनालय या ठिकाणी कूपनलिका मारल्या होत्या. 6 ठिकाणी मारण्यात आलेल्या बोरपैकी फक्त रवींद्रनाथ टागोर वाचनालय या ठिकाणी मारलेला बोर सुस्थितीत आहे. सर्वच ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी लागलं असून सुद्धा तत्कालीन खासदार आणि आमदारांनी उरलेल्या 5 ठिकाणी वीज जोडणी केली नसल्यानं ते बोर बंद स्थितीत आहेत. त्यामुळे नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. त्यामुळं आज स्थानिक नागरिक आणि सामाजिक कार्यकर्ते नितिन लायकर यांनी यावर आवाज उठवत विद्यमान आमदार राहुल आवाडे यांच्या स्वखर्चातून मारण्यात येत असलेल्या कूपनलिकेवर सवाल उपस्थित करत जुने बोर बंद असताना नवीन बोर मारण्याची गरजच काय आहे? आधी मारलेले बोर सुस्थितीत आणून नागरिकांना पाणी द्या, फक्त स्टंटबाजी न करता जनतेची खरी गरज ओळखून काम करा, असं मत व्यक्त केलं. तसंच दरम्यानच्या काळात शहरवासियांसाठी 100 फिल्टर पाण्याचे प्रोजेक्ट उभारण्यासाठी माजी आमदारांनी भरघोस निधी आणला होता. यातील 3 फिल्टर प्रोजेक्ट प्रभाग क्रमांक 13 परिसरात मंजूर केले. यात बावणे गल्लीमध्ये फक्त कागदोपत्रीच पाणी फिल्टर उभारले, तर हत्ती चौक, छत्रपती शिवाजी उद्यानातील पाणी फिल्टर प्रोजेक्टसाठी काम सुरू झालं, मात्र पूर्णत्वाला गेलं नाही. त्यामुळं नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त होतोय.
दिवसातनं एकदा पाणी सुटते. जे बोर मारलेत, नितीन लायकरनी बोर मारलेत, पण त्याला लाईट कनेक्शनही नाही आहे आणि ते जे कनेक्शन दिले ते त्याला जोडले पण नाही आहे. अशा पद्धतीने विदारक अशी परिस्थिती आहे या पाण्याची.
गावामध्ये जे नवीन बोर मारलेले आहेत,
गावात जे नवीन बोर मारले त्यापेक्षा हा ते जुने बोर व्यवस्थित करून तुम्ही चालू करावी ही आमची विनंती आहे.
ती 100 फूटच. नमस्कार, मी नितीन दिलीप लायकर, या भागातील या इचलकरंजी शहरातील सामाजिक कार्यकर्ता. मागच्या इलेक्शनला 2016ला माझ्या पत्नी सायली नितीन लायकर यांच्या प्रयत्नातून आणि त्यावेळीचे खासदार राजू शेट्टी साहेब यांच्या फंडातून आम्ही या भागामध्ये प्रभाग क्रमांक 26मध्ये आम्ही 6 बोर पाडल्या होत्या. त्याची विदारक फक्त अवस्था मी तुम्हाला दाखवतो. त्याचबरोबर त्यावेळीचे आमदार प्रकाश आवडे यांच्या फंडातून आम्ही या भागामध्ये 3 पाणी फिल्टरची आम्ही मंजुरी आम्हाला झालेली आहे. एक पाणी फिल्टर ह्या ठिकाणी मंजूर आहे असं नगरपालिकेला नोंद आहे, तर या ठिकाणी कुठलीही पाणी फिल्टरची आता या ठिकाणी नाही आहे. त्याच्यानंतर या समोरच्या भागात राणीबागेच्या दारामध्ये मोठी बोर पाडलेली आम्ही इथे, ती त्या बोरला सुद्धा 6 इंची पाणी असून नगरपालिकेच्या नगर परिषद म्हणजे पाणी पुरवठा विभागानं 22-23 ठिकाणी कनेक्शन दिलेलं आहे, पण अद्यापही या 4 वर्षामध्ये त्याला कनेक्शन जोडून दिलेलं नाही आहे. त्याच्यानंतर खानाज गल्ली या भागामध्ये 6 इंची पाणी लागलेलं बोरला, तर त्या बोरचे फक्त 6 पायपा गेलेल्या आहेत. त्यामध्ये कोणतर का कुरघुड्या करून त्यामध्ये दगड टाकलेला आहे, त्याच्यामुळे फक्त 6 म्हणजे 7 फुटच फक्त पाण्याची पाईपलाईन केलेली आहे, पण ते सुद्धा आता अद्याप पूर्ण बंद अवस्थेत आहे. त्याच्यानंतर दुसरं फिल्टर हाऊस जे केलेलं आहे, फिल्टर जे केलेलं आहे ते हत्ती चौक या परिसरात केलेलं आहे, त्याचा अद्यापही त्याचं उद्घाटनही झालेलं नाही, काही झालेलं नाही. त्याच्यानंतरची बोर हत्ती चौक परिसरामध्ये मारलेली आहे, त्या बोरला कनेक्शन आहे, लाईट बिलचा आहे, व्यवस्थित ते चालू आहे, कनेक्शन चालू आहे, पाणी पण चांगलं आहे. त्याच्यानंतरची आम्ही बोर पाडली होती किशोर हॉटेल कागवडे माळ्यामध्ये, त्याला तर ते पूर्ण तेही 6 इंची पाणी लागलेलं आहे, त्याची सुद्धा तशी विदारक अवस्था आहे ती तुम्हाला आता दिसेल. त्याच्यानंतर आम्ही 6वी बोर पाडली. जी मुलं आपल्या इचलकरंजी शहरातले गोरगरीब मुलं आहेत, जे मुलं अभ्यासिकाला येत होते टागोर वाचनालयामध्ये, ते तर आता पूर्ण टागोर वाचनालय बंद पडलेलं आहे, त्या बोरचीही वाट लागलेली आहे. आणि त्यानंतर तिसरं जे पाणी फिल्टर आहे ती शिवाजी आपल्या जनता बँकेच्या चौकात शिवाजी बागेमध्ये केलेलं आहे, त्याची विदारक अवस्था तुम्ही आता बघा. आणि या माध्यमातून फक्त आमदार साहेबांना एक सांगायचं आणि खासदार साहेबांना सांगायचं आहे, नवीन करण्यापेक्षा जे केलेले आहेत त्याची तुम्ही उगाच का रागा आणि ह्या भागातल्या लोकांना पाण्यापासून वंचित जे त्यांना जे त्रास होत आहे ते पूर्णपणे मोकळं करा, पूर्ण करा. हे आम्ही आमदार साहेबांना यातून आम्ही एक निवेदन देतो की हे जे भागातले जे बोर आहेत त्याची पूर्ण पूर्तता करून त्या भागातल्या लोकांना पाण्यापासून जे त्रास होतोय ते पूर्ण करा.
साईडला हॉटेल आहे, ती देवनायांच्या दारातली बोर गेले 2 ते 2.5 वर्ष झालं बंद आहे. वारंवार तक्रार करून सुद्धा आज अखेर तिने काही रिपेरी केलेली नाही आहे, तसंच ते राहिलेलं आहे. ती जी पण दखल घ्यावी.